नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील म्हाळसाकोरे येथील ही घटना आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रातील महिला डॉक्टर प्रियंका पवार यांनी खरंच कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे. ही कामगिरी नक्की काय ते बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. डॉक्टर प्रियंका पवार या ड्युटीवर होत्या. त्याच दरम्यान मांजरगाव येथील एका 27 वर्षीय तरुणाने विष प्राशन केले होते. इतरांच्या मदतीने त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात होते. तरुणाला मोठा त्रास होत होता. डॉक्टर प्रियंका पवार यांनी तरुणाला तपासले आणि त्यामध्ये परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आले. तरुणाला तात्काळ उपचाराची गरज असल्याचे लक्षात आले. त्यामध्ये प्राथमिक उपचार करून त्यांना निफाडला उपचार करण्यासाठी घेऊन जाणे अतिशय महत्त्वाचे होते. मात्र रुग्णवाहिका आहे पण त्याचा चालक रजेवर होता. डॉक्टर प्रियंका पवार यांनी रुग्णवाहिका चालवायला कुणीतरी हवे याबाबत चौकशी केली. यावेळी मात्र कमी वेळ असल्याने उशीर होईल हे लक्षात येताच त्यांनीच निर्णय घेतला. प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णवाहिका स्वतः चालवण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर प्रियंका पवार यांनी रुग्णाला रुग्णवाहिकेत स्ट्रेचरवर टाकले आणि आरोग्य सेवकाच्या मदतीने निफाड घेऊन जाण्याचा निर्णय घेतला आणि स्वतः ड्रायव्हर म्हणून स्टेअरिंग हातात घेतले आणि निफाड गाठले. यातील विशेष बाब म्हणजे डॉक्टर प्रियंका पवार गरोदर आहेत. त्याचा कुठलाही विचार न करता त्यांनी स्वतः रुग्णवाहिका चालवत सायंकाळच्या वेळी निफाड गाठलं. तरुणाचा जीव वाचवणे हाच हेतू त्यांच्या डोळ्यासमोर होता. खरोखरच ही बाब खरंच खूप कौतुकास्पद आहे.